बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN.
Web series फर्जी द्वारे प्रेरित 2 हैदराबाद पुरुषांनी 4 लाख रुपयांचे बनावट चलन छापले. मुख्य आरोपीचे नाव वनम लक्ष्मीनारायण असे आहे आणि त्याचा कथित साथीदार एरुकला प्रणय कुमार हा भाजी मंडईत 20,000 रुपयांच्या बनावट चलनासह बनावट पैशांची चाचणी करताना पकडला गेला. बनावट भारतीय नोटा छापून हैदराबादमध्ये चलनात आणल्याप्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. या दोघांकडून 4 लाखांहून अधिक किमतीचे बनावट पैसे जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी रविवारी दिली. पोलीस निरीक्षक अंजनेयुलु यांच्या म्हणण्यानुसार, मुख्य आरोपी, वानम लक्ष्मीनारायण, संगणक कौशल्याने, गुन्हा घडवून आणण्यासाठी स्क्रीन प्रिंटर, हिरवा फॉइल पेपर, जेके एक्सेल बॉन्ड पेपर्स, कटर आणि लॅमिनेशन मशीनचा वापर केला. फर्जी या वेबसिरीजपासून प्रेरित होऊन त्याने बनावट नोटा छापून बाजारात फिरवण्याचा निर्णय घेतला. त्याचा कथित साथीदार, एरुकला प्रणयकुमार, एका फळ आणि भाजी मंडईत 20,000 रुपयांच्या बनावट चलनासह बनावट पैशांची चाचणी करताना पकडला गेला.